shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. जिल्हा परिषद पंचायत समितीप्रमाणेच नगरपालिकेचाही आता पंचवार्षिक कार्यकाळ संपुष्टात आला आहे. महानगरपालिकेचे मुदत सत्तावीस डिसेंबर रोजी संपत असल्याचे पत्र निवडणूक आयोगाने मनपा प्रशासनाला दिले आहे. त्यामुळे आता पुढील काळात मनपाचा कारभार प्रशासनाकडे जाणार आहे. दरम्यान शासनाने अद्याप प्रशासकाची नियुक्ती केलेली नाही. क्लाससाठी गेलेल्या एका सतरा वर्षीय मुलीचा शिक्षकांनीच विनयभंग केल्याची घटना सत्तावीस डिसेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी पीडितेच्या फिर्यादीवरून आरोपी सत्यम नवनाथ कुटे यांच्या विरोधात तोफखाना पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावेडी उपनगरातील पाईपलाईन रस्त्याच्या परिसरातील अंतर्गत रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. जागोजागी रस्ते उखडल्याने वाहन चालकांची गैरसोय होत आहे. या अंतर्गत रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहे. नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अनेकांना पाठीचे दुखणे सुरू झाले आहे. त्यामुळे या भागातील अंतर्गत रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांनी वाहन चालक करत आहे. स्थानिक नगरसेवकांनी देखील महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करून रस्ता दुरुस्तीचा प्रश्न मार्गी लावावा अशी नागरिकांनी मागणी केली आहे. कामावरून घरी परतत असताना दोन चोरट्यांनी दुचाकीस्वाराला रस्त्यात अडवून गळ्यातील पाच तोळे सोन्याची चेन हिसकावून नेल्याची घटना बुधवारी रात्री सावेडीतील शिंदे मळ्यात घडली आहे. दुचाकीवरून आलेल्या दोन लुटारूंनी शस्त्राच्या धाकावर सोन्याची चेन चोरून नेली. या प्रकरणी दिलीप ज्ञानदेव पवार यांनी फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इलेक्ट्रिक स्कूटर बुकिंग करण्याच्या नावाखाली नगरमधील एका व्यावसायिकाची सुमारे वीस हजारांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी सतीश माधवराव कदम यांनी कोतवाली पोलिसांना फिर्याद दिली आहे. पोलिसांनी मोबाईल नंबर धारक व्यक्तीविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.